नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विद्यामंदिर बच्चे सावर्डे येथे कुमारी समीक्षा यादव हिचा गौरवपूर्ण सत्कार. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथील विद्यामंदिर शाळेत कुमारी समीक्षा विजय यादव यांचा सन्मान करण्यात आलाय. समीक्षा यादवची गोदरेज प्रॉपर्टीज कंपनीत असिस्टंट मॅनेजर म्हणून निवड झाल्याबद्दल हा गौरव करण्यात आला आहे. तिच्या या यशाचा उत्सव साजरा करत शाळेच्या वतीने महेश बच्चे आणि रघुनाथ इंगवले गुरुजी यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात समीक्षा यादव हिने उपस्थित विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. तिने कठोर परिश्रम आणि दृढ इच्छाशक्तीने कसे मोठे यश मिळवता येते यावर आपले विचार मांडलेत. कार्यक्रमाला सरपंच बाळासाहेब पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश बच्चे, रघुनाथ इंगवले गुरुजी, बाजीराव बच्चे गुरुजी तसेच मुख्याध्यापक दत्तात्रय आसगावकर सर, शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर पत्रकार सुनील पाटील यांसह शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपस्थित बाजीराव बच्चे गुरुजी यांनी या यशस्वी विद्यार्थिनीचे कौतुक केलं. शाळेने आयोजित केलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा ठरला.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.